भुजबळ हे जातीयवादी आहेत, जातीयवादी दंगली तुम्ही घडू शकता अशी टीका जरांगे करतात.
काय ते जरांगे जरांगेचं काय, तो त्याचं त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. आता वडेट्टीवार आहेत, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे? ते एका पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला भेटू शकतात. त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे? आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगनमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार, हे कसं काय? त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात. तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो. आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काही मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे, सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लीडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत. शरद पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, अशा अनेक कितीतरी निघतील. नवीन नवीन पण आता निघालेले आहेत, रोहित पवार सारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत. असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे. परंतु या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले, आजही आहेत, पूर्वी पण होते, पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केले होतं. आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही, कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही. आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना, हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळू चोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणे, तेवढ्यांचाच तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही, त्याचा काही अभ्यासही नाही. मी आता नावं घेतली, नारायण राणे आहेत, आहेत ना सगळी मोठमोठी मंडळी, त्यांचा जो अभ्यास आहे, काय याचा अभ्यास आहे?
मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे, हा सगळे गोळा केले, सगळ्यांचे लोक द्या माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून पेपर. काय झालं? आणि शेवटला सांगितलं नाही उभा राहणार, सगळीकडे जाणार म्हणलं, आलं कुठे फक्त येवला माझ्याकडे. ते पण मी त्याला तोंडावर पाडून टाकलं, चारी मिनिटं चिट करून टाकलं त्याला, दोन दिवस तिथं बसून. काय तसं आहे आता असं आहे ना की आपल्याला सुद्धा ज्यावेळेला एखादा विषय नसतो तर दाखवायला त्यावेळेला ठीक आहे, कधी कधी वापरायला हरकत नाही.
त्याचबरोबर आज अ, मुंबई हायकोर्टात देखील काही रीट याचिका दाखल झालेल्या आहेत, त्यामध्ये.
हे
आज आहेत आणि पाच रीट जे आहेत दाखल झालेले आहेत आणि मला असं वाटतं दहा पंधरा मिनिटात कदाचित त्याची सुनावणी येतील हायकोर्टामध्ये.
संजय राऊत यांनी एक संजय.
चीफ चीफ जस्टिस समोर आहे,
तुम्ही अजित.
मुख्य सचिवांसमोर, मुख्य न्यायाधीशांसमोर, त्यांच्या बेंच समोर आज पाच जे आमच्या रीट्स आहेत त्या आता सुनावणीला.